Pune Solapur हायवेवर घडली एक धक्कादायक घटना, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची झोप उडाली. दोन मित्र मोटरसायकलवरून निघाले होते तेव्हा त्यांच्यासोबत घडलेली ही घटना, ज्यांची कल्पना देखील तुम्ही करू शकत नाही. एक घटना जी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीच घडली नव्हती, ती त्या रात्री दोन मित्रासोबत घडली. त्या मित्रांनी ज्या रात्री ते अनुभवलं, जो विचित्र धक्कादायक प्रकार त्यांच्यासोबत घडला, याचा तपास जेव्हा पुणे पोलिसांनी केला तेव्हा त्या तपासामध्ये जे उघड झालं, ज्या गोष्टी समोर आल्या त्या गोष्टी आणखीनच भयानक होत्या. आता या घटनेमुळे संपूर्ण लोक आता महाराष्ट्रामध्ये बाहेर जायला लोक रात्री घाबरायत आहेत. असंच प्रकार पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर या ठिकाणी घडू लागलेत. त्या रात्री घडलेली घटना सामान्य नव्हती. त्याने जे पाहिलं त्यांच्यावर कोणी देखील विश्वास ठेवला नाही, पण पोलिसांनी तपास केला आणि ते जे सत्य बाहेर आलं त्यामुळं पूर्ण आता पोलीस खात्याला देखील धक्का बसलेला आहे. मग असं काय घडलं होतं? त्या रात्री दोन मोटरसायकलवर चालणाऱ्या मित्रासोबत पोलिसांच्या तपासात नेमकं काय बाहेर सापडलं, ज्यामुळे लोकांची झोप उडाली? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्री प्रवास करताना तुम्ही स्वतःला कसं सुरक्षित ठेवायचं ते देखील चला जाणून घेऊया. संपूर्ण सविस्तर एक माहिती. अशी जी घटना घडली ते म्हणजे समीर याच्यासोबत घडली होती. समीर पाहायला गेलं तर समीर ही संपूर्ण माहिती सांगणार होते. समीर पाहायला गेलं तर तो सातारचा राहणार होता, ज्यानेच या घटनेची माहिती दिली होती. तसं पाहायला गेलं तर सागर आणि संतोष हे देखील पुण्यावरून सोलापूरला निघाले होते. जसे इंदापूरच्या पुढे आले, एक सुनसान रस्ता लागला आणि त्या रस्त्यावरच त्यांच्यासोबत जी भयानक घटना घडली आहे ती घटना या ठिकाणी घडलेली आहे. पैसा पाहायला गेलं तर संतोष हा श्रीमंत घरचा होता, त्याच्याकडे एक स्पोर्ट बाईक होती. समीर थोडा गरीब घराण्यातला होता तो देखील, पण त्याच्याकडे या दोघांच्या मैत्रीत पैसा कधीच आडवा आला नव्हता. लहानपणापासून तरी त्यांची मैत्री अतिशय घट्ट होती. कोणतंच व्यसन त्यांच्याकडे नव्हतं, त्यामुळे पैशाची बचत व्हायची. आकाशला पाहायला गेलं तर सागरला देखील पाहायला गेलं तर सोलापूरात एका मोठ्या कंपनीत जॉब इंटरव्ह्यूसाठी जायचं होतं. त्याने पाहायला गेलं तर त्याने सागरला विचारलं की समीर, मला सोलापूरला जायचं आहे, येतोस का माझ्यासोबत? 1-2 दिवस लागतील, मला एकदा मोटरसायकलवरून घेऊन चल. त्यावेळी समीर कंटाळेल आणि समीर हसून म्हणला, अरे वेडे, मी तुला कधीच नाही बोललोय का? चल जाऊन येऊया, आपण दोघेही सकाळी 9 वाजता पुण्यावरून निघूयात. गाडीची टाकी फुल करतात, स्वतःही नाश्ता करून पोट फुल करतात आणि प्रवासाला सुरुवात करतात. रस्त्यात गाणे ऐकत, गप्पा मारत मारत, हसत खेळत त्यांनी त्यांचा प्रवास सुरू होता. दुपारच्या भर दुपारपासून 100 किलोमीटर अंतरावर एका ठिकाणी पुन्हा एकदा आपलं जेवण वगैरे करून 1-2 तास त्यांनी विश्रांती घेतली. आता त्या रात्री त्यांच्यासोबत काय घडणार होतं याची पुसटची कल्पना देखील त्यांना नव्हती. अगदी मित्र मजा मस्तीमध्ये त्या ठिकाणी ते चालत होते. इकडल्या तिकडल्या गप्पा टप्पा चालू होत्या. दुपारचं जेवण झालं. दुपारचं जेवण झाल्यानंतर पाहायला गेलं तर संतोष हा तिथून पुण्यापासून निघाल्यापासून मोटारसायकल चालवत होता, त्यामुळे थोडासा देखील त्या ठिकाणी दम लागला होता आणि आळस देखील आलेला होता. त्यामुळं तो सागरला म्हणाला, सागर, तू आता गाडी आलो नाही तर आता थोडासा आराम करूया, असं त्यांचं म्हणणं होतं. मग म्हणूनच त्याने जे काही थांबले होते, जेवण केलं होतं, तिथंच त्याने एका झाडाखाली गाडी लावली आणि गाडी लावून तो तिथंच एका झाडाखाली थोड्या वेळाने बसून राहिले. आता त्यांना काय माहीत होतं त्यांच्यासोबत रात्री काय घडणार होतं? तर या थांबलेल्या गोष्टीमुळेच हा प्रकार घडणार होता. आपण बऱ्याच वेळा प्रवासाला जातो, काहीतरी खातो, काहीतरी पितो, कुठेतरी बसतो, कुठेतरी फोटो काढतो, पण आपल्याला माहीत नसतं. याच गोष्टीमुळे ज्या गोष्टी आपण मध्ये मध्ये करत असतो त्याचं कनेक्शन पुढे लागणार आहे. लोक आरामात सगळ्या गोष्टी करत असतात, पण जेव्हा वेळ येते, जेव्हा तशी घटना घडते, तेव्हा सगळे एका चित्रपटाच्या फ्लॅशबॅकसारखं आठवत राहतं. आता अखेर तो दुपारचं ठिकाण निघाले. दुपारी निघाल्यानंतर जवळपास बरंच अंतर कापलं होतं. रात्रीचे साधारण 9:30 वाजले होते, तेव्हा ते जवळपास एका इंदापूरजवळ पोचले होते. तिथे एक धाबा बघितला. त्या धाब्यावर त्यांनी व्यवस्था केली. त्यांना चांगलं वाटलं. त्या धाब्यावर त्यांनी जेवण केलं. जेवण करून थोडा आराम करून त्या ठिकाणी त्यांनी आराम केला. जवळपास 2-2.5 तास त्यांना चांगली झोप लागली होती. धाब्यावर पाहायला गेलं तर बाजा देखील टाकलेल्या होत्या. तिथेच त्यांनी मस्तपैकी जेवण केले, तिथेच त्यांनी झोप घेतली होती. दुपारपासून जेव्हापासून निघाले होते तेव्हापासून त्याचा एक विचित्र बदल त्यांना व्हायला लागला होता. त्यांना आता थोडंफार आळस देखील यायला लागला होता. रात्री जेवण केल्या केल्या त्यांना झोप कधी लागली ते देखील त्यांना समजलं नाही. जवळपास 2 तास ते तिथे झोपून होते. आसपासचे वेटर देखील त्यांच्याकडे येऊन त्या ठिकाणी बघत होते. त्यांना वाटलं चला झोपू द्या. असं करून एक गाडी त्या ठिकाणी कार आली आणि त्या कारने जोरदार हॉर्न वाजला. हॉर्न वाजवल्यानंतर या ठिकाणी त्यांना जाग आली, म्हणून ते उठून उभे राहिले. घड्याळात पाहतात तर काय, 11:30 वाजले होते. आता दोघांनाही वाटलं, अरे बाप रे, आपण इतका वेळ झोपलोय, आता आपण आपल्याला फार उशीर होईल. पण तेवढ्यात सागर म्हणाला, अरे संतोष, आता इथून पुढून सोलापूर किती लांब आहे? तेव्हा सागर म्हणाला, थांबा, इथून मी गुगल मॅपवर चेक करतो. त्याने गुगल मॅपवर चेक केलं आणि म्हणाला, सागर, आता इथून पुढं पाहायला गेलं तर सोलापूर खूप लांब नाही. आपले काहीतरी भारी बाईक आहे, हेल्मेट देखील आहे, रस्त्यावर लाईट जरी नसली तरी चंद्राची रात्र आहे, आरामात पोचू. तू एक काम कर, मोबाईलवरून सोलापूरमधले एक रूम बुक करून ठेव, म्हणजे तिथे पोचल्यानंतर आपल्याला आराम करता येईल, असं त्यांनी प्लॅनिंग केलं. आता डोळ्यावर पाहायला गेलं तर झापड आलेली होती, त्यामुळे त्यांना चहा देखील घेतला आणि चहा घेता घेता त्या दोघांपैकी एका मित्राच्या पाहायला गेलं तर संतोषच्या मनात आलं की रात्री जर आपल्याला काही घडलं तर आपण काय करायचं. साधं साधारणपणे त्या धाब्यावर निघताना त्यांना 12 वाजले होते. अतिशय ठिकाणी शांतता होती, रस्त्यावरून कोणीच जात नव्हतं. त्यांना आता काय करावं ते देखील समजत नव्हतं. सागर देखील संतोषला म्हणाला, अरे बाबा, आपण इथंच या धाब्यावर झोपूयात, उद्या सकाळी जाऊयात.
पण सागर म्हणाला, अरे मला सकाळी 8 वाजता ऑफिसमध्ये त्या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायचा आहे, त्यामुळं आपल्याला लवकर जावे लागेल. अखेर समीरला त्या ठिकाणी म्हणणं देखील त्याला देखील पटलं. त्याने मग काय केलं, मोबाईलवर एक रूम बुक केली. रात्री 11:30 वाजता 12च्या दरम्यान ते पुन्हा प्रवासाला लागले. पण त्यांनी तिथे एक मोठी चूक केली. पुण्यापासून इंदापूर येईपर्यंत त्यांची गाडी जी पेट्रोलची टाकी आहे त्याकडे लक्ष दिलं नव्हतं. इंदापूरच्या पुढे पाहायला गेलं तर इंदापूरच्या पुढे गेल्यानंतर त्यांना पुढे गेलं तर दुसरं गाव देखील खूप लांब होतं. त्यामुळं आता त्यांच्यापैकी सागरच्या लक्षात आलं होतं की आता गाडीमध्ये काय पेट्रोल राहिलेलं नाही. त्यांनी धाब्यावर विचारलं तर धाब्यावर म्हणाले की पेट्रोल पंप पुष्कळ लांब आहे, पुढे जावा. जवळपास 20 ते 25-30 किलोमीटर गेले तर तिथे कुठल्याही प्रकारचा पेट्रोल पंप नव्हता, एकदम निर्जन. आता काळोख्या रस्त्यावर त्यांची गाडी हळूहळू हिसके देत होती. जसं पेट्रोल पंप संपत असताना गाडी जसे हिसके देते तशा प्रकारे ती गाडी हिसके देत होती. आता समीर पाहायला गेलं तर सागर आणि संतोष यांच्या मनामध्ये अगदी धक्का बसला होता. एवढ्या रात्री आपण कसं होणार, पेट्रोल पंप नाही असलं म्हणून तेवढा मी विचार करत असतानाच अखेर ती गाडी बंद पडली. यार दोघांनी कपाळाला हात लावून बसले. पेट्रोल संपलं होतं. मागे जावं तर 25 किलोमीटर, पुढे जावं तर 25 किलोमीटर याची त्यांना कल्पना नव्हती. त्यांनी रस्त्यात त्याने एक पेट्रोल देखील पंप दिसला नव्हता. तेवढ्यात त्यांना थोड्या अंतरावर एक पानपट्टी दिसली. आता इथून पुढं खरी रहस्यमय गोष्ट त्यांच्यावर घडायला लागणार होत्या. दुपारी झाडाखाली बसले, त्यानंतर धाब्यावर जेवण केलं. धाब्यावर अचानक डोळा लागला आणि पेट्रोल त्यांच्या लक्षात आलं नाही. हा कशाचा संकेत होता? आता पुढचा संकेत होता, एक पानपट्टी दिसली. तिथे जाऊन त्यांनी विचारलं, भाऊ थोडं पेट्रोल भेटेल का? पाणीपट्टीवाला म्हणाला, नाही, पेट्रोल ठेवत नाही. मागे 25 किलोमीटर, 15 ते 20 किलोमीटर एकपर्यंत एकही पंप नाही, तर तुम्ही इथेच थांबा, नाहीतर गाडी ढकलत जा. आता 25-26 वर्षाची तरुण पोरं अशा ठिकाणी थांबण्यापेक्षा त्यांनी गाडी ढकलण्याचा निर्णय घेतला. ते म्हणाले, चला 15 किलोमीटर तर आहे ना, ढकलत नेऊ. दोघांनी गाडी ढकलायला सुरुवात केली. त्यांची हीच गाडी त्यांच्या यांच्यावर पडणार होती. 5 ते 6 किलोमीटर गेले असतील तेव्हा त्यांना दूरवर एक पेट्रोल पंपाचा एक चमकणारा बोर्ड दिसला. दोघांच्या जीवात जीव आला. ते त्या पानपट्टीवाल्याला मनातल्या मनात शिव्या देऊ लागले की 15 किलोमीटर म्हणत होता, 5 किलोमीटरवर पंप आला. पेट्रोल पंपावर पोचले, पण तिथे कोणीच नव्हतं, सगळं सुनसान होतं. त्यांनी हाका मारल्या, ऑफिसात जाऊन बघितलं, पण सगळा काळोख होता. पेट्रोलच्या मशीन देखील चालू होत्या, पण रेडिएशन झिरो होतं. 10 मिनटं वाट बघितल्यानंतर ते गाडी ढकलत ढकलत पुढे निघणार, तेवढ्यात मागून एक आवाज आला, ए थांबा, आलोत मी. एक कुबडा म्हातारा ज्याने अंगावर शाल पसरली होती, अर्धी पांढरी काळी दाढी होती, डोळ्यामध्ये एक विचित्र चमक होते. तो लंगडत लंगडत त्याच्या जवळ आला आणि विचारलं, काय झालं पाहून? अहो, गाडीत तर पेट्रोल संपलं. पाहायला गेलं तर संतोष म्हणाला, मी इथला वॉचमन आहे, मीच टाकतो पेट्रोल. आता तो म्हातारा म्हणाला. त्यांनी गाडी पुढे दिली. म्हातारीनं टाकी फुल केली, पैसे घेतले, ते दोघे निघाले. पुढे गेल्यानंतर पाहायला म्हणलं तर संतोष म्हणाला, यार, तो म्हातारा किती विचित्र होता, त्यांच्या अंगाचा वास पण किती घाणेरडा येत होता. त्यावर सागर म्हणाला, जाऊ दे रे, आपलं काम झालं, पेट्रोल मिळालं ना, हेच खूप आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. पुढे निघाले. 15 किलोमीटर गेले असते तर तेव्हा उजवीकडे एक पेट्रोल पंप दिसला. त्यांना वाटलं दुसरं असेच. पुढे गेले, पुन्हा 15 किलोमीटर तोच पेट्रोल पंप दिसला. तिसऱ्यांदा पण तोच पेट्रोल पंप दिसला आणि चौथ्यांदा जेव्हा तोच पेट्रोल पंप दिसला तेव्हा सागरने नीट पाहिलं तर या पंपावर तोच कुबडा म्हातारा उभा होता. त्यांच्याकडे बघून तो विचित्र हसत होता. त्यावेळेस सागर ओरडला, संतोष थांब, बघ तोच पेट्रोल पंप. आपण गेल्या 2 तासापासून त्याच पेट्रोल पंपासमोर जातोय, तेव्हा तोच म्हातारा दिसतोय, तोच पेट्रोल पंप दिसत आहे. आपण कितीही पुढे गेलो तर आपण इथेच येतोय. त्यांनी पुन्हा पुढे गाडी ढकलली आणि पुन्हा 15 किलोमीटर गेल्यावर तोच पंप दिसायला लागले. आता कुठून इथून यू टर्न घेत नाही आपण, कुठून वळण देखील घेत नाही, असं कसं होतंय? पण आपण परत जागेवर येतोय. अक्षरशः त्यांना कळायला मार्ग नव्हता. त्यांच्यासोबत काय होत होतं त्याची कल्पना देखील त्यांना नव्हती. तोच पेट्रोल पंप प्रत्येक 15 किलोमीटरवर येत होता. ही पाचवी वेळ झाली. सहाव्या वेळी त्यांना तोच पेट्रोल पंप किलोमीटर रेडिंग त्यांच्यावरती दिसत होतं. अंतर लावलं, झिरो देखील सेट केला. 15 किलोमीटर गेल्यावर परत तोच पेट्रोल पंप, तोच कुबडा म्हातारा. आता ज्यावेळी सहाव्या वेळेस आले, अचानक तो कुबडा म्हातारा ताठ उभा राहिला आणि प्रचंड वेगाने त्यांच्या अंगावर धावून आला. आकाशने गाडीची रोष वाढवली, जीव वाचवण्यासाठी गाडी पळवली. तेवढ्यात त्यांच्या नजरेला डावीकडे एक हॉटेल दिसलं. त्यांची गाडी थेट हॉटेलमध्ये घातली. आता जाऊन ते एका टेबलावर बसले होते. ते दोघे दोघांनी देखील घामाने भिजले होते. हृदयाची धडधड इतकी वाढली की एकामेकांना ऐकू येत नव्हतं. त्याने टेबलावरचं पाणी गटागटा पेलं. थोड्या वेळाने एक वेटर आला, साहेब, काय ऑर्डर करू? तर त्या दोघांची अवस्था बघून तो म्हणाला, काय झालं साहेब, कुणाला आडून आडून उडून आलात का काय? असं देखील असेल तर इथून पुढे निघून जा, उगाच पोलिसांचा त्रास नको. सागर आणि संतोषला काय करायचं ते देखील समजत नव्हतं. आपल्यासोबत काय घडतंय हे देखील त्यांच्यासोबत समजत नव्हतं. आता इथून पुढं काय घडणार होतं? त्यावेळी संतोष म्हणाला, भाऊ, तसं काय नाही, इथूनच 5 किलोमीटर मागे पेट्रोल पंप आहे. आम्ही पेट्रोल भरलं तेव्हापासून आम्ही त्याच जागेवर फिरत होतो. एक वेटर हसला, म्हणाला, साहेब, तुम्ही काय बोलताय? या रस्त्यावर पुढचे 15 किलोमीटर आणि मागचे 25 किलोमीटर एकही पंप नाही. तुम्ही नशेत आहात का आता आकाश? तसं पाहायला गेलं तर संतोष आणि सागर यांना खात्री पटली की त्यांच्यासोबत काहीतरी भयंकर घडली. त्यांनी ठरवलं रात्री याच हॉटेलमध्ये घालवायची. त्यांनी जेवणाची ऑर्डर दिली, एक चिकन हंडी, एक तंदुरी लावा. आकाश पाहायला गेलं तर संतोष म्हणाला, सागरला, तू थांब, मी जरा हात धुवून येतो. त्यावर सागर वॉशरूमकडे गेला. संतोष अजूनही त्या धक्क्यात. तेवढ्यात वेटर चिकनची हंडी आणि रोटी घेऊन आला. 15-20 मिनटं झाले, पण सागर काय परत आला नाही. संतोषला काळजी वाटू लागले. तो काउंटरवर जाऊन विचारतो, माझा मित्र हात धुवायला गेला, तो का अजून आला नाही? तर काउंटरवरचा माणूस म्हणाला, तो टॉयलेटमध्ये गेला असेल, तुम्ही बसा. पाहायला गेलं तर संतोष पुन्हा टेबलावर येऊन मला त्याला भूक लागली होती. त्याने रोटीचा एक तुकडा देखील तोडला आणि चिकन देखील हंडीमध्ये बुडवला. त्यावेळेस भाजीत फिरवताना अचानक त्याला एक हाडूक लागलं. त्याने ते हाडूक बाहेर काढलं. हाडूक एका माणसाच्या बोटासारखं दिसत होतं. त्या बोटावर एक अंगठी होती आणि ती अंगठी समीरची होती. आकाशच्या काळजाचा ठोका चुकला. त्याने बोट उचलून नीट पाहिलं तर त्याची खात्री झाली. तो तर जोरात किंचाळून उठला आणि त्यानं बाहेर जाऊन हॉटेलमध्ये कोणीच नव्हतं. काही क्षणापूर्वी ते बजलेलं हॉटेल आता पूर्णपणे जुनं तुटकं फुटकं, सगळीकडे कोळ्याची जाळी, असं देखील लाईट देखील चालू बंद होत होती. तो धावत काउंटरवर गेला. तिथे देखील कोणीच नव्हतं. सगळं खंडर पडलं होतं. तो पुन्हा टेबलावर आला. बघतो तर काय, डिशमध्ये किड्या अळ्या पडल्या होत्या आणि बोट तसंच होतं. त्याला आठवलं. काउंटरवरचा माणूस म्हणाला तर संतोष टॉयलेटमध्ये आहे. तो देखील टॉयलेटकडे गेला. दरवाजा वाजवला, कोणीच उघडला नाही. त्याने जोरात धक्का मारून पुन्हा दरवाजा उघडला तर म्हणून पूर्ण त्या ठिकाणी टॉयलेट देखील जाळ लागली होती. टॉयलेटची शीट तुटली होती. तिथे देखील कोणीच नव्हतं. तो पूर्णपणे वेडा झाला होता. रडत ओरडत संतोष संतोष म्हणून हळ्या मारत होता. तेवढ्यात त्याची नजर हॉटेलच्या मागे असणाऱ्या किचनकडे गेले. तिथून तो दूर निघत होता. त्याला वाटलं तिथे कोणीतरी असेल. तो धावत गेला. किचनच्या मागे एक मोठा तंदूर होता. त्या तंदूरवर झाकण होतं. त्याने रडत रडत ते झाकण काढलं. आत बघताच पायाखालची त्याची जमीन सरकली. त्या तंदूरमध्ये एक मानवी सांगा भाजत होता. त्याने सांगरमध्ये अर्धवट जळलेले कपडे, पायातले बूट. त्या देखील त्यावेळेस संतोषला कळलं, तो त्याचा मित्र सागर होता. आकाश इतक्या जोरात कंचाळला की त्याचा आवाज घशातच दबला. तो वेड्यासारखा हॉटेलच्या बाहेर पळाला. त्याची पाहायला गेलं तर त्याची इतकी अवस्था इतकी बेकार झालं. तो हायवेवर नुसता सागर सागर म्हणून ओरडत होता, पळत होता. तो इतका अचानक त्याला कोणीतरी धरून जोरात हलवलं. त्याचे डोळे उघडले. त्याच्यासमोर खूप गर्दी जमली होती. एक माणूस त्याला मिठी मारून रडत होता. अरे, कुठे होतास तू? किती शोधलं तुला. आज ST खाली येऊन तू मरत होतास. त्यावेळी संतोषने त्या माणसाकडे पाहिलं तर हे त्याचे वडील होते. त्याने स्वतःच्या शरीराकडे पाहिलं. कपडे फाटलेली होती, दाढी वाढलेली होती, केस देखील वाढलेले होते. अंगावर पूर्ण मळ साचला होता. तो एखाद्या भिकाऱ्यासारखा दिसत होता. तो वडिलांना म्हणाला, पाहायला गेलं तर बाबा, आपला सागर त्या हॉटेलमध्ये त्याला त्यानं मारलं आहे. वडील रडत होते. बाळा, कोणता सागर, कोणता हॉटेल? तो 2 वर्षापासून सापडला नाही. 2 वर्षापासून तो पाहायला गेलं तर संतोष सोलापूरला निघाला होता, तेव्हापासून तुम्ही बेपत्ता होतात. आज तू सापडलात. हे ऐकून संतोष पूर्णपणे शॉक झाला. 2 वर्षे त्याला वाटलं सगळं काही तासापुरती घडले, पण तो चक्र इतका भयंकर होता, त्याने आकाशची 2 वर्षे गिळून टाकली होती. ही काल्पनिक स्टोरी तुम्हाला कशी वाटली? चांगली वाटली असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हालाही तुमच्यासोबत असे काही प्रकार घडले असतील, नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.